नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कोथिंबीर याच्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. लहान मुलांना नेहमी काही ना काही वेगवेगळं हवं असतं आणि त्यांना जर बाहेरून असं स्नॅक आणून खाऊ घालण्यापेक्षा घरच्या घरी नक्कीच बनवू शकता. तर आजची रेसिपी पौष्टिकसुद्धा आहे आणि स्नॅक रेसिपी म्हटलं तरी चालेल किंवा हेल्दी स्नॅक म्हटलं तरीही चालेल. सर्वात अगोदर आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे, त्याला व्यवस्थित छान स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याला एकदम बारीक असं कट करून घ्यायचं आहे. याच्या ज्या मोठ्या काड्या असतात ना त्या बाजूला काढून घ्यायच्या आणि त्याला आपल्याला छान असं कट करून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपली कोथिंबीर अगोदर छान कट करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक अशी छान हिरवीगार कोथिंबीर कट करून झालेली आहे. नंतर इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये आपल्याला एक पळीभर तेल घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. तर जिरे आपले छान फुलले की याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कढीपत्ता, एक चमचाभर मीठ घालून याला मी ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. हे छान परतलं की याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडीशी म्हणजे पाव चमचा हळद घालून घ्यायची, त्याला पण याच्यासोबत छान परतून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला आपल्याला इथे एक वाटीभर असं पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपण इथे एक वाटी रवा आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ असं वापरणार आहोत. त्याच्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला एक वाटी पाणी घालून घ्यायचं आणि थोडं थोडं करून असा रवा आपल्याला घालून घ्यायचा आहे, एकदम रवा घालायचा नाही. अशा पद्धतीने थोडा थोडा रवा घालून घ्यायचा आणि व्यवस्थित याला छान फेटून घ्यायचं आहे. साईडला थोडंसं आपल्याला पाणी गरम करून ठेवायचं आहे, कारण एकदमच जर अगोदर आपण दोन वाटी पाणी घालून घेतलं ना तर हे मिश्रण आपलं पातळ होऊ शकतं. त्याच्यासाठी अगोदर एक वाटीच पाणी घालून घ्यायचं आणि रवा आणि तांदूळ याचं पीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जर आपल्याला वाटलं की हे एकदम घट्ट असं होत आहे तर वरतून आपल्याला थोडं थोडं गरम पाणी घालून व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते तुम्ही पाहू शकता मी ते रवा सर्व टाकून घेतलेला आहे आणि तांदळाचं पीठसुद्धा याच्यामध्ये टाकून घेत आहे, परंतु थोडंसं आपल्याला पाणी इथे कमी पडलेलं आहे. तर वरतून पाणी घातलं ना तर काहीच हरकत नाही, परंतु जर आपण अगोदरच जास्त पाणी घातलं ना तर हे मिश्रण आपलं पातळ होऊ शकतं. आपल्याला याला एकदम घट्टसर असं बनवून घ्यायचं आहे आणि याच्या गुठळ्यासुद्धा होऊ द्यायच्या नाहीत. त्याच्यासाठी अशा पद्धतीने ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर इथे मी गरम पाणी थोडं थोडं करून याच्यामध्ये घालून घेते आणि याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घेणार आहे. आणि नंतर आपलं राहिलेलं तांदळाचं पीठसुद्धा याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर घरच्या घरी अशा पद्धतीने तुम्ही लहान मुलासाठी काहीतरी नवीन बनवू शकता.
तर मंडळी आता याच्यामध्ये पाणी घालून झालेलं आहे. थोडंसं आपलं हे मिश्रण पातळ झालेलं आहे, म्हणजे जास्त पण पातळ नाही. तर राहिलेलं तांदळाचं पीठ आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी लाल तिखट घालून घेतलेलं नाही, ते नंतर आपल्याला घालून घ्यायचं आहे. लाल तिखट नंतर का घालायचे हे तुम्हाला मी पुढे सांगेनच, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. इथे कट करून घेतलेली सर्व कोथिंबीर मी घालून घेतली. याला व्यवस्थित आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर भरपूर अशी कोथिंबीर घातल्यामुळे हा आपला नाश्ता एकदम हेल्दी असा बनवून तयार होतो आणि अतिशय खमंग असा लागतो. तर इथे आपली कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित छान मिक्स करून झालेली आहे. आता एका ताटामध्ये याला काढून घ्यायचं, परंतु थोडंसं ताटाला अगोदर तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे ताटाला चिकटणार नाही आणि आपल्याला हे पीठ छान असं मळून मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एका ताटामध्ये मी याला काढून घेतलेलं आहे आणि ताटाला थोडंसं तेल पण लावून घेतलेलं आहे आणि याला आता छान मळून घेणार आहे. मळून घेतल्यामुळे काय होतं, एकसारखं हे पीठ बनवून तयार होतं. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, लाल तिखट म्हणजेच लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. तर ही सर्वात शेवटी का घालायची, तर आपल्याला ह्याचे बॉल बनवून घ्यायचे आहेत आणि हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं, याला रंग एकदम छान असा येतो. त्याच्यामुळे सर्वात शेवटी आपल्याला इथे लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. चवीनुसार इथे घालून घेतली मी आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही इथे मिठाचं प्रमाणसुद्धा चेक करून पाहू शकता. जर तुम्हाला वाटलं ना याच्यामध्ये मीठ कमी आहे तर तुम्ही वरतून मीठ पण घालू शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मीठ मी अगोदरच घातलेलं होतं. जेव्हा आपण अद्रक लसूण आणि को कढीपत्ता याची पेस्ट बनवून घेतली तेव्हाच त्याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं होतं. तर आता व्यवस्थित हे पीठ मळून घेतलं, हाताला पण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने याचे गोल किंवा बॉल मी बनवून घेत आहे. एकदम सोपी पद्धत आहे, झटपट बनवून तयार होते आणि तुम्ही याला आणखीन जास्त वेगळ्या पद्धतीने सुद्धा बनवू शकता, म्हणजे जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. इथे काय करू शकता तुम्ही, थोडंसं असं पीठ घेऊन त्याची पारी बनवू शकता आणि त्याच्यामध्ये चीज किसून ते घालू शकता आणि नंतर त्याला बंद करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही याचे चीज बॉलसुद्धा छान बनवू शकता, परंतु एकदम सिंपल पद्धतीने इथे मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. परंतु आणखीन काही वेगळं बनवायचं असेल ना तर त्याच्यासाठी मी तुम्हाला इथे सांगितले की तुम्ही अशा पद्धतीने याच्यामध्ये चीजसुद्धा घालू शकता. याच्याने आणखीनच आपला हा स्नॅक्स हेल्दी तर होईलच, परंतु मुलांना खायलासुद्धा तो आणखीन छान लागेल. तर इथे मी सिंपल अशा पद्धतीने याचे गोल बनवून घेतलेले आहेत आणि सर्व पिठाचं असंच आपल्याला बनवून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता एका ताटामध्ये मी काढून घेतलेले आहे. दिसायला काय सुंदर हे दिसत आहेत. आता तुम्ही याला शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. त्याच्यासाठी काय करायचं, थोडंसंच कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आणि सिंपल त्याच्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे आणि त्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं. परंतु इथे मी ना त्याला तळून घेत आहे. तर काय केलेलं आहे, स्टीलची कढई घेतली, त्याच्यामध्ये अगोदरच तेल मी इकडे गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे बॉल सोडून घ्यायचे आहेत. अगोदर इथे मी झाऱ्यावरती ठेवून घेतला आणि नंतर याच्यामध्ये सोडून पाहते. कधी कधी काय होतं मंडळी, आपली कढई जर नॉनस्टिकची नसेल ना तर हे बॉल किंवा आपण जी काही पदार्थ ते त्याच्यामध्ये तळायला घेऊ ना तो कढईला खाली चिकटतो. तर हे चेक करून पाहण्यासाठी मी ते पाहिलं आणि अशा पद्धतीने नंतर मी याच्यामध्ये सोडून घेत आहे. तर आपले बॉल खाली चिकटत नव्हते, त्याच्यामुळे नंतर मी हाताने पटपट याला सोडून घेतले आणि छान असं याला तळून घेतलेलं आहे. दोन्ही साईडने आपल्याला छान मस्त खरपूस होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे एकदम कुरकुरीत हे बनवून तयार होतात. वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे हे बनवून तयार होतात. तर तुम्हाला इथे जर शॅलो फ्राय करायचं असेल तर तुम्ही तीळ टाकून याला छान शॅलो फ्राय करू शकता किंवा तुम्हाला मी आणखीन एक आयडिया अशी सांगेन की आप्पेपात्रामध्ये सुद्धा तुम्ही याला थोडं थोडं तेल घालून बनवू शकता. मी इथे तेलामध्ये छान याला तळून घेत आहे आणि तुम्ही पाहू शकता लाल तिखट आपण सर्वात शेवटी घातल्यामुळे याला रंग अतिशय मस्त असा आलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व आपल्याला बॉल तळून घ्यायचे आहेत. दिसायला काय हे सुंदर दिसत आहे, पाहता क्षणी खावेसे वाटणारे असे हे बॉल इथे बनवून तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व मी ते तळून घेतलेलं आहे. तुम्ही याला काय नाव देणार ते मला कमेंटमध्ये सांगा. आता याच्यासोबत आपल्याला टोमॅटो केचप घ्यायचा आहे आणि याला मस्त सर्व करायचं आहे. एकदम टेस्टी आणि हेल्दी असा हा आपला स्नॅक बनवून तयार होतो. लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील आणि सर्वांनाच खाण्यासाठी खूप पौष्टिक अशी ही आजची आपली रेसिपी आहे. तर मंडळी, आजची आपली ती रेसिपीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता वरतून हा एकदम कुरकुरीत असा बनवून तयार झालेला आहे आणि आतून सॉफ्ट. कोथिंबीर घातल्यामुळे याला एकदम मस्त अशी चव येते आणि वेगळं काहीतरी म्हणून मुलंसुद्धा आवडीने याला खातात. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.